सोलापूर इंडियन दलित सेनेच्या वतीने 26 नोव्हेंबर संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोलापुरातील आंबेडकर पुतळा पार्क चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. तसेच संविधान दिनाचे संविधानाचे महत्त्व देवीदास दुपारगोडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी इंडियन दलित सेनेचे संस्थापक अध्यक्ष देवीदास दुपारगोडे, उपाध्यक्ष अमर वाघमारे, संपर्क प्रमुख विलास दुपारगोडे, स्वदीप बॉस वाघमारे, शहर संघटक अर्चना केंगार, शहर उपाध्यक्ष आयशा शेख, शहर संपर्क प्रमुख सुनील टोनपे, शहर उपाध्यक्ष मनोज जगदाने, सुरेश साबळे, आशा वाघमारे, आर्यन शिंदे तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवीदास दुपारगुडे, इंडियन दलित सेनेचा संस्थापक अध्यक्ष. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही भारतीय राज्यघटनेचं जे संविधान आहे, ते संविधान आज 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला हे भारतीय संविधान अर्पण केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी
घ्या ती हातात.
जानेवारी 1950 रोजी अंमलबजावणी होऊन आपला देश खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झालेला आहे.
हातात घ्या, हातात तुमच्या घ्या. पडाले सर.
स्वातंत्र्याचा अर्थ असा आहे की आपल्या संविधानाने आपल्याला राहण्याचा, जगण्याचा, वाचण्याचा, बोलण्याचा, कुठेही फिरण्याचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे. म्हणून आज आपण भारतामध्ये कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, कुठेही कुठलाही व्यवसाय करू शकतो आणि सर्वांना समान हक्क अधिकार या संविधानाने आपल्याला दिलेला आहे. म्हणून इतर देशापेक्षा आपल्या देशामध्ये जास्तीय अतिरेकी कार्यवाही म्हणा किंवा दंगल म्हणा, कुठलेच जातभेद जास्तीत जास्त प्रमाणात होत नाही. याला कारण भारतीय संविधान आहे आणि भारतीय संविधानाने आपल्याला भारतातील लोकांना तर हक्क अधिकार दिलेच दिले, परंतु भारतातील नद्या, नाले, पशु पक्षी, जंगल या सर्वांचं संवर्धन करण्याचं काम ते संविधानाने केलेलं आहे. कारण संविधान हे आपल्या भारतातलं संविधान जगातलं सगळ्यात श्रेष्ठ संविधान आहे आणि अशा संविधानाने आपल्याला आपल्या देशाचा पंतप्रधान निवडण्याचा अधिकार आपल्याला मताच्या द्वारे आपल्याला हक्क दिलेला आहे आणि हा हक्क आपण परवाच आपण बजावलेला आहे. कारण आपल्याला आपला प्रतिनिधी कोण निवडायचा अधिकार भारताने आपल्याला स्वतःला दिलेला आहे. श्रीमंत असो, गरीब असो, सगळ्याला एक मताचा अधिकार दिलेला आहे. असं संविधान हे पवित्र संविधान आहे. इतर धर्माच्या ग्रंथापेक्षा भारतीय संविधान हे श्रेष्ठ आहे आणि त्याच्यामुळं या देशामध्ये शांतता, सुख, समृद्धी आणि समानता आणि एकोपा, धर्मभाव, सर्व धर्म या गोष्टी जी आपण म्हणतो हे केवळ आणि केवळ संविधानामुळेच आहे. तुम्हाला कुठला काही त्रास झाला, काही तुम्ही अन्याय केला तर संविधानाने तुमच्यासाठी पोलीस यंत्रणा निर्माण केलेली आहे, त्याकडे आपण जाऊन न्याय मागू शकतो आणि त्याच्यानंतर न्यायालयात जाऊन न्याय मागू शकतो. अशा पद्धतीने भारतीय संविधान आपल्या थोडंसं आपल्या अंगात आलं पाहिजे. आपल्या चालीरीतीमध्ये, आपल्या वागण्यामध्ये संविधानाचा आपण वापर केला पाहिजे, तर आपल्याला अन्याय होणार नाही. ज्याला संविधान कळालं नाही त्याच्यावर अन्याय होणार, ज्याला संविधान नाही कळालं त्याच्यावर अन्याय होणार नाही. तरी सर्वांनी भारतीय संविधानाविषयी आपुलकी, प्रेम भावना ठेवावी. कारण का आता लोक संविधान संपणार आहे, कोण म्हणते मी संविधान वाचणार आहे, हे लोक संविधान कोणी संपवणार बी नाहीत आणि कोणी वाचवणार बी नाहीत. केवळ आपल्या मताच्या मतपेटीत आपलं मत घेण्यासाठी हे लोक आपल्याला दिशाभूल करतात. म्हणून आपलं संविधान वाचवायचं असेल तर ह्या लोकांच्या मागे जाऊ नका. आपण संविधानाच्या हक्क अधिकारावर चाललं, संविधानाच्या नियमाने आपण चाललं तर संविधान ऑटोमॅटिक राहतं. म्हणून सर्वांनी विचारपूर्वक संविधानाविषयी आपण गैरसमज करून घेऊ नये. लोक संविधान संपणार आहे, मी वाचवणार आहे आणि त्यांची त्यांना वाचायचं जगायचं लागलंय. आणि एवढ्या मोठ्या भारतीय संविधान जगातलं श्रेष्ठ संविधान आहे आणि त्याचे तुटपुंजे पक्ष वाचवू शकत नाहीत किंवा संपवू शकत नाहीत. तरी लक्षात घ्या की आपल्याला आपली संघटना संविधानावर आधारित, बाबासाहेबांच्या विचारावर आधारित आणि शैक्षणिक काम जे संविधानाने आपल्याला शिक्षणाचं मंत्र दिलं आहे त्यानुसार आपण काम करणार आहे. तरी सगळ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना मी अजून एकदा शुभेच्छा देतो. संविधान दिनानिमित्त आपण उपस्थित राहून संविधाना प्रस्ताविकेचं वाचन केलं त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. आणि या देशात आहोत, या जनतांत्रिक भारतीय संविधान आहे हे 1949ला 26 जानेवारी रोजी बाबासाहेबांनी भारतीय संविधान देशाला दिलेलं आहे. त्यानिमित्त या संविधानाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण इथं करतो आहोत. तरी सर्वांनी भारतीय संविधानासंदर्भात संविधानाच्या पुस्तक पाहण्याच्या पुस्तकाचं सामुदायिक वाचन करून संविधान दिन साजरा आपल्याला करायचा आहे.